Morya!
मंगल मूर्ती
मोरया! हो हो. तर कसं काय मित्रांनो, I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मजेत असलंच पाहिजे, कारण की तुम्ही आपला ब्लॉग बघता ज्याचं नाव आहे NityaRang. तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस. तर आज आपण आपल्या एरियातले गणपती कवर करणार या ब्लॉगमध्ये, म्हणजे मंडळांचे गणपती आणि आपले थोडेफार मित्रांचे पण आपण गणपती कवर करणार आहोत, जे आपल्या इथं राहतात जवळच्या आसपास. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे आणि मित्र बोललं म्हणजे तुम्हाला तिथं मजा मस्ती करायला भेटणारच आहे आणि बघायला पण भेटणारच आहे. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये नवीन असेल तर आत्ताच लाईक करा आणि आत्ताच सबस्क्राईब करा. तर गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो रितांशच्या घरी. तर जसं की मी तुम्हाला बोललेलो, आपण मंडळांचे गणपती पण कवर करू, प्लस आपण 2-3 मित्र आहेत त्यांचं पण आपण गणपती कवर करण्याचा प्रयत्न करू. तर आता आपण चाललो तर रितांशच्या घरी. तर मस्तपैकी बघा, तिथं आपले 2-3 मित्र पण आलेत कॉलेजचे. माझ्यासोबत आदित्य आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही खूप वेळा ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे. तर मस्तपैकी ब्लॉगला एन्जॉय करा. आमचा माणूस बघा कसं उभा आहे.
मला पण टाइम नाही.
ए पाणी बी आण. हा मग याला सांगा का की पाणी आणायला.
चिकनच खायला मी देवाचा प्रसाद खायला बोलवते.
तर आता सगळे चालले आता परत रिटर्न आपल्या घरी. म्हणजे आता आदित्य आलेला, तर आदित्यनंतर परत आता सगळी माझ्या घरी येणार आहे गँग. तर बघा, ही टोटल आपली सगळी युफोरियाची गँग आहे. हे 3 2 5 बघू शकता सगळे, सगळ्यांचे तोंड बघा एकदम असे एकदम फ्रेश फ्रेश दिसतात. कॉलेजच्या टायमिंगला सगळ्यांचा सडलेला तोंड असतो. बघा इथं आमचा स्ट्रीमेट बघा इथं गेट लावतोय.
हा चल.
मित्रांनो, हा आहे आपला मोपाड्याचा राजा, म्हणजे राजवाड्याचा राजा. बघू शकता आपल्याला अशी किती सुंदर अशी प्रतिमा इथं बघायला भेटते. लालबागच्या राजाची मूर्ती इथं बघायला भेटते आपल्याला, बघू शकता. आपण थोडा अजून क्लोजअप शूट तुम्हाला दाखवतो.
Struggle is real guys, struggle is real. बंदा बहुत मेहनत कर रहा है गाइस.
बोल. मोरया
मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया, गणपतीचा जय जयकार. तर मित्रांनो आता बघू शकता आपण मोपाड्याच्या दुसऱ्या मंडळामध्ये आलेलो आहोत. मोपाड्यामध्येच येतं आपला आचना ग्राउंडच्या इकडं. तर बघू शकता त्याचा प्रवेशद्वार एवढा सुंदर बनवला आहे, बघू शकता. तर आपण जरा आतमध्ये जाऊ मस्तपैकी. आपल्याला कसली सुंदर आपल्याला मूर्ती तर बघायला भेटते, एकदम असा बैठी रूपे अवतारलेली गणपती. हे असे आपण व्लॉगमध्ये बघितले असाल, आपण असे पेन वगैरेमध्ये आपण जे व्लॉग बनवले आहेत ते अशा मूर्त्या आपल्याला इथं बघायला भेटतात. बघा खूप सुंदर अशी एकदम बैठी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. असा टिटवाला रूपामध्ये आपल्याला इथं बघायला भेटते. असा सगळा सोना वगैरे घातला आहे प्रॉपर. बघा डेकोरेशन पण खूप असं सुंदर केलं आहे मित्रांनो, बघू शकता. सगळे असे लायटिंग वगैरे लावल्या तिथं. बघा आमच्या इथं व्हिडिओग्राफर चांगले चांगले शूट करतात. फ्लेक्सी ID यांचा ID आपण मेन्शन करू डिस्क्रिप्शनला.
फॉलो करा,
बघू शकता किती सुंदर आपल्या इथं बारकी मूर्ती पण अशी बघायला भेटते.
पहिले फॉलो करा फ्लॅक्सी क्लिक्सला, नंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
हां हां.
एन्जॉय.
तर मित्रांनो आता ही जी मूर्ती आता बघितली आपण, खूप सुंदर आणि खूप देखणी मूर्ती होती आणि त्याचे डेकोरेशन पण खूप भारी होता. तर आपण आता चालू आहोत याच मंडळाच्या मागं दुसरं एक मंडळ आहे, तर आपण तिकडे जाणार आहेत. तोचपर्यंत गणपती बाप्पा मोरया कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आता आपण जाणार आहोत पुढं. तर मित्रांनो आता आपण चालवलो शिवराज मित्र मंडळच्या ह्याच्यामध्ये. बघू शकता असे लायटिंग वगैरे लावलेत.
तर मित्रांनो, आता आपण आलो शिवराज मित्र मंडळ. बघू शकता आपल्याला सेम आपला तेजूकायचा राजा टाईप अशी मूर्ती आहे. बघा किती सुंदर आहे, एकदम असा राजेशाहीमध्ये बसलेली आपल्याला मूर्ती इथं बघायला भेटते.
प्रसाद घे, प्रसाद घे पहिले.
तर मित्रांनो, हा पण आपला गणपती पूर्ण कव्हर झालेला आहे आता, म्हणजे आपल्या मोपाडाचे गणपती पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत निखिलच्या घरी. तर निखिलच्या इथं पण त्यांच्या मंडळांचा गणपती बसतो सोसायटीचा. तर मित्रांनो, हा आपला निखिल आहे, तुम्ही बघा, तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये बघितला असेल. आता तो लाईट जरासा आम्ही ॲडजस्ट करतो, कारण की थोडासा आपल्याला सिनेमॅटिक शूट घ्यायचा आहे, त्या कारणामुळे थोडासा हा फोकस बंद केला आहे.
अरे घर काय गणपती आहे. वो गाणे बिणे चला जरा.
तर तुम्ही मित्रांनो बघू शकता यांनी लाईट बंद केला आहे. तर आपल्याला समोर अशी श्रीरामांची आपल्याला इथं प्रतिमा बघायला भेटते गणपती बाप्पाच्या स्वरूपामध्ये बघू शकता. आपल्याला एका साईडला छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या साईडला छत्रपती संभाजी महाराज आपल्याला बघायला भेटतंय. आणि आपल्या समोरच आपल्याला गणपती बाप्पा बघायला भेटतं. बघा सुंदर अशी मूर्ती आहे, जेमतेम 4 फुटी मूर्ती. तर मित्रांनो, खरंच स्ट्रगल तर बघा आपला निखिल करतोय, खरंच त्याला सल्यूट आहे. त्याची बनियन दिसते पण सल्यूट आहे. <laughs> तर आता जरा एक जगमगतंय आपला बाबा.
Hello hello hello
हे बघ तर मित्र निखिल इकडे जरा एक मिनिट इकडे.
hello hello.
हे डेकोरेशन करायला किती टाइम लागला तुला?
वन नाईट, एक नाईट, वन नाईट.
थांब, एक नाईटमध्ये. पण तू जर बोललेला मला का चांगलं डेकोरेशन करणार होता मागं असं ते लिफाफा वगैरे ते लेटर, टाईम नाही भेटला का?
हा, ते टाइम नाही भेटला, ते टाइम नाही भेटला, टाइम नाही भेटला.
तर मित्रांनो, ही आपल्याला डेकोरेशन कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. याची तर कमेंट येणारच आहे, पण तुमची पण कमेंट येत राहू द्या. आणि आपला नेहमीचा प्रश्न, Ganpati Bappa Morya एक कमेंट अजिबात थांबली नाही पाहिजे.
Nice singing bro, nice singing bro. You पण आम्ही अगले साल आएगा क्या सिंगिंग? ये डाउट आला.
गणपती बाप्पा मोरया कमेंट करतच राहा.
हॅलो हॅलो एव्हरीवन, नित्यरंगाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. फ्लॅक्सी क्लिक्सला पण सबस्क्राईब करा, म्हणजे फॉलो करा. इन्स्टाला आहे, चांगला अकाउंट, एकदम भारी एडिट करतो, भारी भाई. गणपती बाप्पा मोरया.
ओके हा, ओके ओके.
बाकीचा
गौरी गणपतीचं बनवायचंय अजून.
कधी बसताय गौरी गणपती? गौरी रविवारी बसते, रविवारी येते ना, रविवारी बसते. अजून काहीच नाही बनवलं.
तर आता आदित्यच्या घरी आलेलो आपण.
हो, रेडीमेड बी आणलं.
आदित्य आता मालक आहे घराचा.
ये मेरा इलाका है गाइस.
हाँ. शेर अपने इलाके में आ चुका है.
शेर अपने इलाके में.
पता चला अपने इलाके में घायल हो गया.
थांब, आता तो वडापाव वाटताना समजेल त्याला. तर मित्रांनो, इथं आपल्याला पाहुणे बघायला आले आणि आदित्य खूप लाजतं आम्हाला.
आजचाच दिवस आहे हा.
आम्हाला मुलगा पसंत आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो प्राप्तीच्या घरी, म्हणजे त्या आपल्या आदित्यचे फ्रेंड येते, तर आपण त्यांच्या घरी पण जाणार आहेत. थोडासा पाय वगैरे पडू मस्तपैकी आणि बाकीचे जेवढं आपण आज गणपती कव्हर करणार आहेत तेवढं आपण गणपती कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
लाईट लावायला चांगले दिसते, वॉर्म लाईटच चांगलं वाटतं. मी सगळ्या गोष्टी करते. बोल ना, बोल. लाजलं, राग काढली.
अरे बोल बोल.
तिला झाली. ए आई, तू बलून दाखव.
चिडव कॅमेरा चिडव.
बलून दाखव.
तर मित्रांनो, सीन असा होता का आपल्याला माहीत नव्हता आज त्यांच्या 1.5 दिवसाचा गणपती आहे. तर आपल्याला जी इच्छा होती की 1.5 दिवसाचा गणपती आपण कव्हर करायचा, ती आज पूर्ण झालेली आहे, म्हणजे आता पूर्ण झालेली आहे. मस्तपैकी त्यांची शेवटची आरती घेतली. आपल्याला माहिती नव्हतं का त्यांचा 1.5 दिवसाचा गणपती आहे, पण त्यांच्या घरच्यांनी सांगितलं का आज गणपती विसर्जन आहे आताच. मग आम्ही काय केलं, थोडासा थांबलो, आरती वगैरे अटेंड केली, थोडासा शूट वगैरे केला. तुम्ही आतापर्यंत बघितलंच असेल. आता किती जमते मग 6:30 वाजलेले. आता मी पण घरी जातो. आता आपल्या बाप्पाची पण आरती चालू होईल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली असं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गणपती बाप्पा मोरया कमेंट करायला अजिबात विसरू नका.
कुठला गणपती आवडला ते पण सांगा comment मध्ये.
हा. तर असे असे कंटेंट आता आपल्याला रोज बघायला भेटणार आहेत. तर बाय बाय.